गणेश उत्सवानिमित्त शाळेला सुट्टी असल्यानं पोहायला गेलेल्या दोन मुलांचं बुडून निधन झालं आहे. नागपूरच्या रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीत महादुला इथं ही घटना घडली. नदीपात्रात बुडून इयत्ता आठवीत शिकणाऱ्या दोन मुलांचं निधन झाल्यानं महादुला गावावर शोककळा पसरली. पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघेही बुडाल्याची माहिती समोर आली. दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की ऋषभ गाडगे आणि रोहन साऊसाखडे हे दोघे इयत्ता आठवीत शिकत होते. शाळेला सुट्टी असल्यानं ते गावाजवळच्या नदीत पोहायला गेले, पण पाण्याचा अंदाज न आल्याने एक तरुण बुडायला लागला. तेव्हा त्याला वाचवण्यासाठी गेलेला दुसराही मित्र बुडाला. ऐन गणेशोत्सवात घडलेल्या घटनेमुळे दोघांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील पोंगेझरा हिरडामली येथे घराशेजारून वाहणाऱ्या नाल्याच्या पुलावर खेळत असताना वाहून गेलेल्या दोन चिमुकल्या सख्ख्या भावांचं निधन झाल्याची घटना शनिवारी घडली होती. यात रुद्र सुजित दुबे वयवर्ष तीन आणि शुभम सुजित दुबे वयवर्ष दोन, दोन्ही राहणार पोंगेझरा हिरडामली अशी मृतांची नावे आहेत.